S T बसमधून आपण नेहमीच प्रवास करतो, पण आज एस टी बसला सुरू करण्यासाठी विद्यार्थ्यांनाच बसमधून उतरून धक्का द्यावा लागल्याची गमतीशीर पण तितकीच गंभीर घटना घडली. अगदी बस स्थानकाबाहेर बसला धक्का द्यावा लागल्याने एस टी बस गाड्यांच्या सुस्थितीवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आज दुपारी चार वाजता रावेर जुनोने ही बसगाडी रावेर बस स्थानकाच्या बाहेर पडली आणि बाहेर पहिल्याच वळणावर बंद पडली. आगारापासून अवघ्या शे दोनशे मीटर अंतरावर असूनही चालक वाहकांनी बसमधील मेकॅनिकला न बोलवता विद्यार्थ्यांनाच उतरून आणि बस स्थानकामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना थांबवून धक्का देण्यास सांगितले. विद्यार्थ्यांनी दोनदा मागून आणि पुढून धक्का देऊनही ही बस सुरू झाली नाही. तोपर्यंत या बसच्या मागेपुढे आणखी काही एस टी गाड्यांची रांग लागली. अखेर तिसऱ्या प्रयत्नात ही बसगाडी सुरू झाली व जुनोनीकडे रवाना झाली. यावेळी अनेकांनी हा गमतीदार प्रकार आपल्या मोबाईलमध्ये शूट केला.